नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार आहे आणि या दिवशी खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या एकदा पुन्हा चर्चेत आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. डिसेंबर महिना संपलेला आहे, अजूनही नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबर नंतर डिसेंबरचा हप्ता बाकी आहे, त्यात आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे. त्यामुळे तिन्ही महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. दरम्यान आता नवीन वर्षात महिलांना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे आणि महिलांच्या खात्यात आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचं सांगितलं जात होतं. त्यात आता जानेवारीचाही हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे महिलांना जानेवारी महिन्यात खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात चौदा जानेवारी पूर्वीच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मकर संक्रांतीचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकते. त्यामुळे नवीन वर्षात महिलांना चांगलाच फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे आत्ता योजनेमार्फत चार हजार पाचशे रुपये येणार आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारमार्फत योजना अंमलात आणलेली आहे आणि योजना आता चालू आहे. लाडक्या बहिणीला दर महिन्याला दीड हजार रुपये प्राप्त होत असतात आणि आत्ता या हप्ता या लाडक्या बहिणीला हप्ता नोव्हेंबरचा आला नव्हता, त्यानंतर डिसेंबरचाही हप्ता आला नाही आणि आता डी नोव्हे जानेवारी आता चालू झालेली आहे आणि आता लाडकी बहीणला किती हप्ता मिळणार आहे याबाबत सगळी योजना काय आहे ती अपडेट आलेला आहे. मीडिया रिपोर्टनुसार अपडेट आलेला आहे. लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीसला चालू झालेली होती आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नव्हते. डिसेंबरचा महिन्याचा हप्ता आला नव्हता आणि नोव्हेंबरचा हप्ता आला नव्हता आणि आता तीन महिन्याचा हप्ता एक संगत मिळणार का, साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार का असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेले आणि त्यानुसार या आता लाडक्या बहिणींना जे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एक संगत मिळणार आहे साडेचार हजार रुपये, असे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी मीडिया रिपोर्टनुसार बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी झालेली नसेल तर त्यांच्या खात्यामध्ये ही पैसे येणार नाही असं म्हटलं जात आहे. आणि ज्यांनी के वाय सी केलेली आहे त्यांना आता साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती आलेली आहे. आणि ही के वाय सी करण्याची लास्ट तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस होती आणि आता ही तारीख संपलेली आहे आणि सरकारकडून अजून वाढवणे मुदत वाढवण्याची तारीख समोर आलेली नाही आहे. ती तारीख कधी येणार आहे ते लवकरच कळणार आहे आपल्याला. आणि ही मीडिया रिपोर्टनुसार बातमी आलेली आहे, त्यानुसार ही बातमी आहे. आणि आता साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा. आणि आता ही जानेवारी चालू झालेली आहे, त्याचा तीन तीन महिन्याचे पैसे एक संगत बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि तेही मकर संक्रांतच्या वेळात हा गिफ्ट महिलांना भेटणार आहे असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेले आहे. मकर संक्रांत चौदा तारखेला आहे, त्याच्या पहिल्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ज्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि ज्यांनी के वाय सी केलेली नाही आहे त्यांना थोडा वेळ थांबायला लागणार आहे. सरकार आता इलेक्शन चालू आहे, तर इलेक्शन संपल्यानंतर वापस मुदत वाढ होण्याची शक्यता आहे आणि लाडक्या बहिणींना पुन्हा के वाय सी करायला मिळू शकते अशी मीडिया रिपोर्टनुसार बातमी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच बातमी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार आहे आणि या दिवशी खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या एकदा पुन्हा चर्चेत आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. डिसेंबर महिना संपलेला आहे, अजूनही नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे महिलांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबर नंतर डिसेंबरचा हप्ता बाकी आहे, त्यात आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे तिन्ही महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. दरम्यान आता नवीन वर्षात महिलांना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे आणि महिलांच्या खात्यात आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचं सांगितलं जात होतं. त्यात आता जानेवारीचाही हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे महिलांना जानेवारी महिन्यात खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात चौदा जानेवारी पूर्वीच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मकर संक्रांतीचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकते. त्यामुळे नवीन वर्षात महिलांना चांगलाच फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे आत्ता योजनेमार्फत चार हजार पाचशे रुपये येणार आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारमार्फत योजना अंमलात आणलेली आहे आणि योजना आता चालू आहे. लाडक्या बहिणीला दर महिन्याला दीड हजार रुपये प्राप्त होत असतात आणि आत्ता या हप्ता या लाडक्या बहिणीला हप्ता नोव्हेंबरचा आला नव्हता, त्यानंतर डिसेंबरचाही हप्ता आला नाही आणि आता डी नोव्हे जानेवारी आता चालू झालेली आहे आणि आता लाडकी बहीणला किती हप्ता मिळणार आहे याबाबत सगळी योजना काय आहे ती अपडेट आलेला आहे. मीडिया रिपोर्टनुसार अपडेट आलेला आहे. लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीसला चालू झालेली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नव्हते. डिसेंबरचा महिन्याचा हप्ता आला नव्हता आणि नोव्हेंबरचा हप्ता आला नव्हता आणि आता तीन महिन्याचा हप्ता एक संगत मिळणार का, साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार का असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेली आहे. आणि त्यानुसार या आता लाडक्या बहिणींना जे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एक संगत मिळणार आहे साडेचार हजार रुपये, असे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी मीडिया रिपोर्टनुसार बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी झालेली नसेल तर त्यांच्या खात्यामध्ये ही पैसे येणार नाही असं म्हटलं जात आहे. आणि ज्यांनी के वाय सी केलेली आहे त्यांना आता साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती आलेली आहे. आणि ही के वाय सी करण्याची लास्ट तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस होती आणि आता ही तारीख संपलेली आहे आणि सरकारकडून अजून वाढवणे मुदत वाढवण्याची तारीख समोर आलेली नाही आहे. ती तारीख कधी येणार आहे ते लवकरच कळणार आहे आपल्याला. आणि ही मीडिया रिपोर्टनुसार बातमी आलेली आहे, त्यानुसार ही बातमी आहे. आणि आता साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा. आणि आता ही जानेवारी चालू झालेली आहे, त्याला तीन तीन महिन्याचे पैसे एक संगत बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि तेही मकर संक्रांतीच्या वेळात हा गिफ्ट महिलांना भेटणार आहे असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेले आहे. मकर संक्रांत चौदा तारखेला आहे, त्याच्या पहिल्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ज्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे आणि ज्यांनी के वाय सी केलेली नाही आहे त्यांना थोडा वेळ थांबायला लागणार आहे. सरकार आता इलेक्शन चालू आहे, तर इलेक्शन संपल्यानंतर वापस मुदत वाढ होण्याची शक्यता आहे आणि लाडक्या बहिणींना पुन्हा के वाय सी करायला मिळू शकते अशी मीडिया रिपोर्टनुसार बातमी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच बातमी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे. नमस्कार.